नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला व बाल विकास विभाग 2025 मध्ये ही परीक्षा पार पडलेली आहे. याचे सेकंड आन्सर की पण आलेली आहे, ज्याला आपण फायनल आन्सर की बोलतो. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला परीक्षेचा निकाल सर्व पदाचा, जे परीक्षिका अधिकारी आहे, लिपिक, टंकलेखक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक या सर्व पदांचा निकाल कधी लागणार आहे त्याविषयी माहिती दिली जाणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट येत आहेत किंवा कॉल येत आहेत, निकाल कधी लागणार आहे, तर सर्वांकरिता हा व्हिडिओ असणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये जी 272 पदाची अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गतची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, त्या महिलांकरिता एक खास सूचना आहे. OOAcademy मध्ये अंतर्गत भरतीकरिता special batch live plus recorded स्वरूपामध्ये ICDS व पोषण अभियान या विषयासहित स्टार्ट झालेली आहे. बेसिकपासून सर्व विषय तुम्हाला या ठिकाणी शिकवले जाणार आहेत आणि तुमचा सिलेबस तो कव्हर करून दिला जाणार आहे, कंप्लीट केला जाणार आहे. तसेच यासोबत तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असेल. तर बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला 9545818303 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाची अपडेट आहे, महिला व बाल विकास विभाग WCD ची परीक्षा पार पडलेली आहे TCS company मार्फत. महिला व बाल विकास परीक्षा 2025 मध्ये झालेली आहे. 2024 मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली 236 पदांकरिता, बरोबर आहे. तर यामधील जे परीक्षक अधिकारी आहे, खास करून महिलांकरिता जागा दोघांकरिता होत्या, परंतु या सर्व पदांचा निकाल बघूया आपण. याची फायनल आन्सर की 2 दिवसापूर्वी आलेली आहे, सर्वांनी मार्क चेक केलेले आहेत. ओके, त्यानंतर Normalization पण तुम्हाला सांगितलेलं आहे, समानीकरण. ओके, किंवा आता वेगवेगळ्या शिफ्टमध्ये जर पेपर कंडक्ट करण्यात आलेला असेल तर कोणत्याही विद्यार्थ्यावरती अन्याय व्हायला नको, कारण तर कोणाची शिफ्ट सोपी येते, कोणाची मीडियम येते, तर कोणाची हार्ड येते. तर सर्वांना एक ॲव्हरेज काढला जातो प्रत्येक शिफ्टचा, त्यानुसार टॉपरला किती मार्क आहेत आणि एकदम लोअर किती मार्क आहेत त्यामध्ये एक ॲव्हरेज काढला जातो आणि नंतर प्रत्येक शिफ्टचा त्याप्रमाणे टॅली केलं जातं. आणि जर पेपर अवघड असेल त्या परीक्षेमध्ये त्या शिफ्टमधील क्वेश्चन जर हार्ड जर असतील तर त्या विद्यार्थ्यांचे मार्क वाढण्याची शक्यता असते, हार्ड मीडियम टू हार्ड लेवलचे. ओके, आणि इझी जर असेल तर मार्क कमी होण्याची पण दाट शक्यता असते. Normalization होईल तुमचं. आता सेकंड आन्सर की सर्वांनीच मार्क चेक केलेली असेल, बरोबर आहे.
तर सेकंड आन्सर की नुसार तुमचा स्कोर किती येतोय, 150 येतोय, 140 प्लस येतोय तर चांगला आहे. तुम्हाला अजून तुमची जर शिफ्ट कठीण असेल तर 5 ते 10 मार्काचा फरक पडणार आहे, तुमचे मार्क वाढणार आहेत. तर आता एप्रिल महिना चालू आहे, तुमच्या आताच नुकतीच फायनल आन्सर की पब्लिक झालेली आहे. तर साधारणतः 25 ते 30 दिवसामध्ये मे एंडला तुमचा निकाल जाहीर होणार आहे. तो एक तुमचा आनंदाचा दिवस असणार आहे निकालाचा. ओके, मे एंडला महिला व बालविकास सर्व पदाचा निकाल जाहीर होणार आहे. सुरुवातीला मेरिट लिस्ट लावली जाणार आहे, त्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर आता पूर्ण बंच तयार करून ठेवायचा आहे. दोन बंच मध्ये ओरिजिनल डॉक्युमेंटचा एक आणि दोन झेरॉक्स. ओके, सर्व काढून ठेवायचे आहे, कारण तर परत आपल्याला वेळ मिळणार नाही. त्या अगोदर त्यासोबतच तुम्हाला सांगितलेलं आहे अंगणवाडी मुख्य सेविकेकरिता आता खास करून या महिलांकरिता जागा आहे, सरळ सेवेचे पण बॅच आहे आणि अंतर्गतचे 30 एप्रिल पासून फॉर्म भरणे चालू होणार आहे. 30 एप्रिल ते 20 मे पर्यंत आपल्याला फॉर्म भरता येणार आहे. आणि सरळ सेवेची 128 पदाची परत एकदा 2025 ची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर तुम्ही परीक्षिका अधिकारी करिता फॉर्म भरलाय, फक्त या ठिकाणी सरळ सेवेला पात्रता आहे पदवी उत्तीर्ण, कोणत्याही शाखेमधील कोणत्याही विद्यापीठाची तुम्ही जर पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला सरळ सेवेला अप्लाय करता येणार आहे आणि फक्त या महिलांकरिता जागा आहे. ओके, 40,000 स्टार्टिंग आहे याची. अंगणवाडी मुख्य सेविका सुपरवायझरची तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आणि ज्या महिलांना 10 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, ज्यांचं वय 45 वर्षापेक्षा कमी आहे <coughs> आणि ग्रॅज्युएट कंप्लीट आहे, त्या महिलांकरिता अंतर्गत भरती आहे. आता सध्या नागरी भागातली आलेली जाहिरात आहे, 2 महिन्यानंतर ग्रामीण भागातील पण जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर ही बॅच आपल्याला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड म्हणजेच की असं की तुम्ही जर लाईव्ह स्वरूपामध्ये लेक्चरला उपस्थित नसाल तर तुम्हाला नंतरच्या वेळेमध्ये रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये कितीही वेळा व्हिडिओ पाहता येणार आहे. तर आपल्याला याकरिता 9545818303 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे आणि सर्वांना ऑल the best exam तुमच्या निकालाकरिता. Thank you.